बांधवांना, भगिनींना भेटण्यासाठी राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून आज मी आवर्जून इथे आलेलो आहे. हे बाबा थांबा ना, बोलताना पण जरा मासे खरे असे पाहिजे की असे चिडवायचं नाही. प्रतिनिधी म्हणून मी इथे आलेलो आहे. त्यानिमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मत्स्य खात्याचे कमिशनर तावडेजी, पाटीलताई, राजेश्रीताई, मंचावर उपस्थित असलेले सगळेच प्रमुख मान्यवर, आमचे डॉक्टर साहेब, सगळेच आमच्या भारतीय जनता पक्षाचे आमचे इकडचे मंडळाध्यक्ष, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्र, आज आपल्या या वर्सोवा जेटीकडे आपल्या सर्वच मच्छीमार बंधू भगिनींना भेटण्यासाठी आणि आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा प्रतिनिधी म्हणून मी आज आपल्या इथे आलेलो आहे. डॉक्टर साहेब, राजेश्रीताई, सगळ्या जणांना मी आपल्याला सांगेन की आपण मी मुख्यमंत्री होण्याची काही तुम्ही वाट पाहू नका, कारण का आमचे आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबच एवढे सक्षम आहेत की आमच्या सगळ्यांचं काम एकत्र म्हणूनच ते करतायत. म्हणून आमचे देवाभाऊच पुढच्या शंभर वर्ष मुख्यमंत्री राहावेत अशी प्रार्थना तुम्ही या या निमित्ताने आवर्जून करा. कारण का बघा, त्यांच्या सरकारने, महायुतीच्या सरकारने ऐतिहासिक असा निर्णय आपल्या मच्छीमार बांधवांसाठी घेतलेला आहे. आपण सगळेजण वर्षानुवर्ष, पिढ्यानपिढी आपल्या मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा मिळावा यासाठी राजेश्रीताई तुम्ही किती वर्ष आपण मागणी करत होता? वर्षानुवर्ष करत होता की नाही? आपल्या ह्या महायुतीच्या सरकार आल्यापासून पहिल्याच शंभर दिवसामध्ये, पहिल्याच दोनशे नाही, तीनशे नाही, वर्षभर थांबलो नाही, पण पहिल्याच शंभर दिवसामध्ये मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देणारं आपलं महाराष्ट्र पहिलं राज्य आहे, पहिलं. म्हणजे आंध्र प्रदेश नाही, केरला नाही, तमिळनाडू नाही, कुठलंच नाही, आपलं महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे. आणि म्हणून आपल्या ह्या निवेदनामध्ये तुमच्या दहा मधले सहा मुद्दे पहिल्यापासूनच सुटलेले आहेत. कारण का तुम्हाला ज्या अर्थी शेतकऱ्यांना मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत नुकसान भरपाई जेव्हा आपल्या इथे वादळ होतात, बोटीचं नुकसान होतं, अन्य मासळीचं नुकसान होतं, अन्य भाग विषयाचं नुकसान होतं. ह्याच्या अगोदर सरकार म्हणून अगर आपण मदत मागायला जायचो तर अधिकारी हात आकडते घ्यायचा. त्यांची चूक नाही, कारण त्यालाच माहित नाही का त्यालाच माहित असायचं की तुम्हाला कुठल्या चौकटीत बसवायचं. मग स्पेशल केस म्हणून तुम्हाला त्या त्या वेळीचे अधिकारी तुम्हाला काही नाही तरी तुटपुंज मदत द्यायची. आता बघा, काही आठवड्या अगोदर आपल्या अर्नाळ्याकडे डहाणूकडे मोठं वादळ आलं आणि मग आम्ही माहिती घेतली की बाबा किती नुकसान झालं, तर तिकडच्या कलेक्टरांनी आम्हाला माहिती दिली एक कोटी एकोणनव्वद लाख नुकसान झालेलं आहे. मग आम्ही माझ्या तिकडच्या अधिकाऱ्यांना सांगितलं जाऊन पंचनामा करा आणि नेमकं आपण किती नुकसान भरपाई म्हणजे कृषीचा दर्जा मिळवण्याच्या अगोदर आपण किती नुकसान भरपाई देऊ शकतो याची माहिती द्या. तर एक कोटी एकोणनव्वद लाख झालेल्या नुकसानाच्या समोर कृषीचा दर्जा मिळवण्याच्या अगोदर आपण फक्त सहा लाखच एवढं नुकसान भरपाई देऊ शकतो. म्हणजे प्रत्येक मच्छीमाराला दोनशे ते तीनशे रुपये सरकार देऊ शकला. मग आम्ही लोकांनी जेव्हा हा निर्णय घेत केला कृषीचा दर्जा झालेला करण्याचा, तो जी आर घेऊन मी मदत आणि पुनर्वसन आमचे मंत्री आहेत पाटीलजी त्यांच्याकडे गेलो. मला पाटीलजी आता आपल्या सरकारने निर्णय केलेला आहे, एक कोटी एकोणनव्वद लाख नुकसान झालंय, आता काय आपण लाखांमध्ये मदत करायची नाही, तुम्ही कृषी ज्या पद्धतीने या नुकसान अगर शेतकऱ्यांना झालं असतं त्याचप्रमाणे आमच्या मच्छीमारांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही प्रस्ताव तयार करा, कॅबिनेटच्या समोर आणा. आपण एक एक कोटी एकोणनव्वद लाखाच्या नुकसानाच्या अनुसार शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलायची या पद्धतीची चर्चा मग आम्ही पुढच्या कॅबिनेटमध्ये पण घडवून आणली. मी मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं, मग माझ्याबरोबर गणेश नाईक साहेब होते, आम्ही सांगितलं साहेब सहा लाखाप्रमाणे नुकसान देणं हे मच्छीमारांचा अपमान आहे. दोन तीन दोन तीनशे फक्त मच्छीमारांच्या हातात मिळणार, बोटी आमच्या लाखोंच्या असतात, करोडांच्या असतात, त्याच्या समोर हे दोनशे तीनशे काय टिकणार. मग मुख्यमंत्री साहेबांनी संबंधित आमच्या ज्या मुख्य सचिव मॅडम आहेत त्यांना आदेश दिले की नितेश राणे आणि गणेश नाईक जसे बोलतायत त्याप्रमाणे तुम्ही प्रस्ताव परत तयार करा आणि शंभर टक्के नुकसान भरपाई कृषीच्या दर्जानुसार कसं देता येईल ह्या पद्धतीने आता सरकार आपलं तिकडे नुकसान भरपाई देत आहे. म्हणून एक तुम्ही लक्षात ठेवा, हे मदत करणारं सरकार आहे, तुमचं ऐकणारं सरकार आहे. राज्याच्या ताईंनी आमच्या माझ्या कॅबिनमध्ये येऊन उभे राहिलेलं, चाल बाबा तू ये आमच्या इथे, खूप झालं तुझं, मंत्री म्हणून उगाच तू बसतोय, येत नाही आमच्याकडे तू. उद्या माझा वाढदिवस आहे, कोकणात जाणार आहे, आता माझ्या घरी हजारोनी लोक उभे आहेत. मी जसंच गुजरातवरून लँड झालो पहिल्या तुमच्याकडे आशीर्वाद घेण्यासाठी येतोय, मग लोकांना भेटण्यासाठी. म्हणून मंत्री म्हणून आमचं हे कर्तव्य माझ्यासाठी महत्वाचं आहे, पहिलं आहे. कारण का तुमच्याच आशीर्वादामुळे मी मंत्री पदावर बसून प्रामाणिक पद्धतीने काम करू शकेन अशी भावना माझ्या मनामध्ये आहे, म्हणून आज तुमच्याकडे भेटायला आलेला आहे. म्हणून तुम्ही आता विमा असो, नुकसान भरपाईचं असो, याची कुठलीच चिंता करू नका. जेव्हा जेव्हा कुठलाही संकट आपल्याकडे येईल तेव्हा तेव्हा माझे अधिकारी इकडे योग्य तो पंचनामा करतील, आमच्याकडे पाठवतील आणि जास्त जास्त नुकसान भरपाई तुमच्या तुम्हाला देण्याची जबाबदारी ही आमच्या राज्य सरकारची असेल, हा शब्द तुम्हाला मी या निमित्ताने. एलईडी फिशिंगचा विषय आहे, आमचे तावडे साहेब आहेत, आम्ही पूर्ण किनारपट्टीवर आल्या आल्या ड्रोनची सुरक्षा वाढवली. फक्त मुंबईवरून दे, ऐक पहिलं माझं आणि मग उत्तर दे. मी काय ऐकणारा मंत्री नाही आणि बोलताना गप्प बसायचं. जसं झालो नऊ जानेवारीला ड्रोनची सुरक्षा सुरू केली. मग आम्हाला पोलीस खात्याने सांगितलं की साहेब मुंबई सोडून उर्वरित भागामध्ये तुम्ही ड्रोनची सुरक्षा करू शकता, इथे सुरक्षेच्या कारणाने करू शकत नाही. म्हणजे ठीक आहे, मग आम्ही काय काही लोकांची आधुनिक काही लोक कंपन्यांशी बोलायला लागलो. मुंबईमध्ये ड्रोनची सुरक्षा नसली तरी लवकरच आधुनिक अशा बोटी आम्ही ह्या समुद्रामध्ये उतरवतोय, जेणेकरून ह्या एलईडी वाल्यांच्या डोंगरावर आग लावण्याचं काम आमचं सरकार निश्चित पद्धतीने करेल. हा शब्द तुम्हाला भाऊ म्हणून आणि मुलगा म्हणून इथे देऊन जातोय. मी मंत्री असताना ठीक आहे, मस्ती आतापर्यंत करत असतील, येत असतील तुमच्या ह्या किनारपट्टीवर, पण मी तुम्हाला शब्द देतो, पुढची पुढचा सीझन चालू झाला झाला अशा कडक आमच्या ह्या किनारपट्टीला करून टाकीन, परत हिंमत करणार नाही तुमच्या ह्या परिसरामध्ये एलईडी लावून येण्याची, हा विश्वास तुम्हाला मी आज देऊन जातोय. सगळ्या पद्धतीची ताकद, सगळ्या पद्धतीची ताकद आगे बढू शकत नाही, स्टेज लहान आहे, तुझे माझीच विकेट पडेल आगे जाऊ. वाढदिवसाच्या दिवशी कुठे विकेट काढ.
तुम्हाला शब्द देतो, एलईडी वाले मस्ती नाही करू शकणार माझ्या राज्यामध्ये. माझ्या मस्ती नाही करू शकणार. आणि मी त्याच्यातला पण मंत्री नाही ना विकत घेण्याचा. मला काय विकत घेतील? एवढी क्षमता आहे त्यांच्या चेकबुकमध्ये, मग त्याची चिंता करू नका. आणि माझ्या कुठल्याही अधिकाऱ्याला सांगितलंय, कमिशनर बरोबर आहे, कुठल्याही अधिकाऱ्याने ह्यांच्याकडून कोणाकडूनही वजन घेतलं त्या अधिकाऱ्याला असा जिल्हा देईल, परत मासे दिसणार नाही, एवढी जबाबदारी माझी असेल. एक लक्षात घ्या, मी माझ्याकडे नाटकं चालायची नाही. जे काय अधिकार आहे या पूर्ण किनारपट्टीवर तो माझ्या हिंदू मच्छीमारांचाच आहे, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. बाकी सगळे मस्ती करायची नाही, ते बाकी आमच्यावर सोडा, काय करायचं आहे ते. मी तुम्हाला माहिती आहे कसला आहे, पूर्ण शंभर टक्के कार्यक्रम करणार आहे, आहे का नाही? आम्ही थोडंही सोडत नाही, हा म्हणजे बोलतो ना, औषधालाही सोडत नाही, असा विषय. तुमच्या मरोळ मच्छी मार्केट बद्दलच चिंता आहे तुम्हाला. माझी एक बैठक बीएमसीच्या कमिशनरांबरोबर झालेली आहे. त्यांना मी सांगितलंय की तुम्ही आपण एवढं सुसज्ज मच्छी मार्केट बनवतोय, आपल्या त्या मच्छी मार्केटमध्ये कोळी भवन पण असणार, हा तुम्हाला शब्द इथे देऊन जातोय. मी त्यांना सांगितलं की त्या मार्केटमध्ये कोळी समाजाच्या आपल्या लोकांसाठी, त्यांच्या घरगुती कार्यक्रमासाठी, सावर सार्वजनिक कार्यक्रमासाठी आपल्याला सुसज्ज अशा काही फ्लोअर ठेवायचे, त्या पद्धतीचा प्लॅन तयार होतोय. प्लॅन फायनल होण्याच्या अगोदर तुमच्या सगळ्या काही प्रमुख लोकांना तो प्लॅन दाखवेल. सगळा काय नीट असेल तरच आपण बांधायला घेणार आहोत, याची तुम्ही चिंता करू नका. आम्ही स्वतःचं डोकं उभा सगळीकडे लावत बसणार नाही, लक्षात घ्या. या पूर्ण वर्सोवा जेटीसाठी माझ्या खात्याकडून चारशे एकोणनव्वद करोडची पूर्ण पूर्ण निधीची तयारी आहे. पूर्ण हा परिसर आपण बदलून टाकायचा. आपल्याला इथे जास्त जास्त व्यवसाय कसा वाढेल, पर्यटन कसा वाढेल, आपल्या वर्सोवामध्ये येणाऱ्या लोक, स्थानिक मच्छीमारांना, मुलं मुलींना दोन हाताला काम कसं मिळेल या दृष्टिकोनातून माझं खातं इथे खर्च करणार आहे. ते त्या पूर्णच पूर्ण प्लॅन एकदा फायनल झाल्यानंतर तोही चर्चा डॉक्टर साहेब आपल्या सगळ्यांबरोबर करू. आपल्या काही सूचना असतील तर आपण मला सांगा, तेही त्याच्यामध्ये टाकू. आणि एक एकदाच एक चांगलं सुसज्ज असं एक चांगलं मच्छी ह्या परिसर कोळीवाड्याचा आणि या पूर्ण वर्सोवाचा कसं तयार होईल या दृष्टिकोनातून आपण पावलं टाकू. एक आपल्याला भूमिका किंवा एक आपल्याला <clears throat> संकल्प करायचा, प्लास्टिक मुक्त कोळीवाडे.
हे आपल्याला ही मोहीम आपल्याला आपल्या माध्यमातून करायची, कारण प्लास्टिकमुळे हा जो गाळचा जो तुम्ही विषय वारंवार काढताय, गाळचा निश्चित पद्धतीने काढण्याचा कार्यक्रम आमचं खातं घेणारच आहे, पण तो गाळ परत साचण्याचे कार्यक्रम लगेच सुरू होतील, लक्षात घ्या. कायमस्वरूपी हा प्रश्न सुटला पाहिजे, नाही तर आज काढलं तर बुधवारी परत तिथे तयार, काय फायदा होणार? यापेक्षा गाळ प्लास्टिक मुक्त कोळीवाडे या दृष्टिकोनातून एक मोहीम आमचा राज्य सरकार लवकरच आमच्या खात्याअंतर्गत घेणार आहे. तेही प्रश्न तुमचे निश्चित पद्धतीने लवकरात लवकर सुटतील. आणि म्हणून या निमित्ताने तुम्हाला विश्वास देतो, मी ऐकणाऱ्यापैकी मंत्री आहे, बोलतो निश्चित, पण ऐकून पहिले घेतो आणि मग बोलणाऱ्यापैकी. आणि म्हणून तुमचे जे जे निवेदन तुम्ही मला दिलेले आहेत त्या सगळ्या निवेदनाला न्याय देण्याचं काम आमच्या माध्यमातून होईल, हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. आता राईस फॅक्टरी बघून आलेलो आहे, आमच्या पाटील ताई आणि नवीन कमिटी आताच निवडून गेलेली आहे. आता मी त्यांच्यावर आहे, तर मी मी आणि कमिशनरने काय सांगितलं, तुमचा प्रस्ताव जेवढा लवकर येईल तेवढी लवकर ती आईस फॅक्टरी चालू होईल. आमच्यावर नाही, माझे पैसे पण तयार आहेत, मी करण्याची पण माझी तयारी आहे. ते लोकांनी जेवढा लवकर प्रस्ताव आमच्या कमिशनर ऑफिसकडे येतील, आज अर्धाच कार्यक्रम करून जातोय, पूर्ण कार्यक्रम नाचत गाचत पूर्ण कोळी कपड्यांमध्ये आईस फॅक्टरीच्या तयारीच्या निमित्ताने येईल, तेव्हा आपण जल्लोष करू. पण ते केवढ्या लवकर करायचं ते तुम्ही ठरवा, माझ्या हातात नाही, माझ्या हातात नाही. कळलं ना पाटील ताई? तुमचा प्रस्ताव येऊन दे, बाकी व्यवस्थित आपण करू. म्हणून परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने जमलात, माझ्या सागर सत्कार केलं माझ्या कमिशनरांचा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, यासाठी तुमच्या सगळ्या जणांचे मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद.